जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी वाजून भजन करा. विठोबा रखुमाई. टाळी टाळी हातावर करा,
जय जय विठोबा रखुमाई,
हातावर हातावर.
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, कुमार कुमार विठोबा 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 विठोबा.
भजन, दिंडी, तीर्थक्षेत्राकडे जाणाऱ्या दिंड्या सामूहिक पद्धतीनं लाखा लाखाच्या संख्येनं दिंड्या जातात, लाखोच्या संख्येनं दिंड्या जातात. हा जो आनंद आहे हा एकट्या एकट्यानं मिळत नाही. आणि मला आमचे गुरुजी पाठात सांगायचे, आपले गुरुजी बाबा, एकटा माणूस जर ध्यानाला बसला तर उरूस भरतो, एकटा माणूस ध्यानाला बसला तर उरूस भरतो. आणि आपण सगळे मिळून जर भजन करू लागलो तर देव उभा तेथे असे, देव उभा जैसे समचरणाची. याच्यात ताकद आहे. कलीमध्ये जनसंख्या एकत्रित जर आली तर काय तयार होते? ताकद तयार होते. म्हणून लोकशाहीचा मूलभूत मंत्र कोणता आहे? सर्वांनी मिळून जे चालवलेलं असतं त्या व्यवस्थेला काय म्हणतात? लोकशाही. मी सोप्यात लोकशाही सांगितलं, मला काही जास्त अभ्यास नाही, मला जास्त गोड बी बोलता येत नाही, जास्त तिखट बी बोलता येत नाही, बामणासारखं बोलता येत नाही, मराठ्यासारखं बोलता येत नाही, कसं बोलता येतं मलाच माहीत नाही. हा. पण आपण सर्वांनी मिळून जी व्यवस्था चालवली त्याला काय म्हणतात? लोकशाही. आता खऱ्या अर्थानं लोकशाहीचा पिक्चर काढायचा वेळ वेळ झाला सध्या. इतका पिक्चर झाला या लोकशाहीचा की लोकशाहीच्या नात्यानं ते जरी तुमच्याकडे येत असले, पण एकदा का तुमचा ठपका मारला, तुम्ही टपका मारला की पाच वर्ष तुम्ही त्यांचे नाही ते तुमचे नाही. फक्त जवळजवळ आल्यानंतर ते जर लहान लेकरांना गोड गोड बोलते, गोळ्या देऊ का, बिस्किट देऊ का, आ ते लेकरूच राहते, त्याला वाटतं देते तर द्या बापा, पण त्याच्याकडून काय काम करून घेणार आहे तो देणारा हे त्या पोराला कळत नाही. हे आपल्याकडे येतील, तुम्हाला काय पाहिजे, पण याचा आटपात आल्यावर म्हणते बरं का ते, त्याचा कार्यकाल आटपात आल्यावर म्हणते तुम्हाला काय पाहिजे. लोक म्हणते साहेब फक्त तुम्ही निवडून आले ना मग हे द्या. आपण येडे, याला बदलून टाका आणि दुसरं याव द्या कोण म्हणतो आपण पटकन, कारण काही काही त्याच्यात नकटे होईल राहते, त्याला भस्कन बोलता येत नाही, ज्याला बोलता येतं त्याचं कोणी ऐकत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. मी आपल्याकडे आपल्याकडे हे सांगतोय की ही संघटित शक्ती आहे, आपण सगळे एकत्रित आलो, हा एक आनंद आहे. सर्वांनी सहकार्य केलं तर हा सोहळा चालतो, सर्वांनी सहकार्य केलं तर हा सप्ताहाचा सोहळा शहाऐंशीवा वर्ष तुमचं पूर्ण होत आहे. मला सांगा, ही परंपरा इतकी साधी आहे का? एकट्यानं केली असते का ही? एका दोघांना ती पूर्ण पार पाडली असते का? तुमचा सर्वांचा सहभाग याच्यात असल्यामुळं ही परंपरा शताब्दीपर्यंतही जाऊ शकते, याच्यात कुठलंही दुमत राहिलेलं नाही. ही ताकद तुमच्या संघटितपणाची आहे आणि या संघटितपणाला जर कृपा कोणाची असेल तर तुकोबारायाची कृपा आहे, रामलाल बाबाची कृपा आहे, गेंदाईची कृपा आहे, साधू संतांची कृपा आहे. आणि ही कृपा सेवेनं तयार होते. सेवेची कृपा कधीच वाया जात नाही, सेवेची कृपा कधीच वाया जात नाही. अर्जुनानं सेवा केली होती म्हणून धनुर्विद्या, कर्णही त्यानं सेवा केली होती, धनुर्विद्या मिळवली होती, पण कपट होतं, कपट. कपटामुळं जरी त्याच्याकडे अर्जुनापेक्षा सरस धनुर्विद्या होती तरी गुरुकृपे वाचून वेळेला ती कामी पडली नाही. गुरुकृपा अर्जुनावर असल्यामुळं अर्जुन हा विजयी झाला. अर्जुन हा काय झाला? विजयी झाला. तसं गुरुची सेवा करायची, संतांची सेवा करायची, मन मोकळेपणानं केली पाहिजे, कपटानं सेवा केलेली चालत नाही. आणि ती सेवा या गावानं केलेली आहे. मी तुमचं वर्णन करायला नाही आलो, तुमचं वास्तव सांगायला आलेलो आहे. कारण आम्ही एक एक दोन दोन चार चार वर्ष सप्ते करून पाहिले, ते आमच्याकडून टिकले नाही. आम्ही महाराजाला सांभाळून पाहिलं, आमच्याकडून महाराज सांभाळता आले नाही. तुम्ही शेवट केला त्यांचा, काय केला मला सांगा? मायबापाचा शेवट करणारा पोरग चांगलं का मायबाप काढून देणारा पोरग चांगलं? तुम्ही संन्याशी, तुम्ही मला टेन्शन ना घेऊ जास्त. ज्याला पोर आहे त्याचे बोलतो मी. बाबा कोणतं चांगलं? ज्याला मायबापाला व्यवस्थित सांभाळून शेवट केला ते पोरग मार्क द्यावा लागते. खरंच भाऊ तू चांगला आहे, तो आई वडिलाची सेवा केली. तसं शेवटपर्यंत बाबाला तुम्ही सांभाळलं, आईला तुम्ही सांभाळलं, त्यांचं इथं देळ आणि समाधी मंदिर बांधलं. खऱ्या अर्थानं तुमच्या चरणाचं नस नतमस्तक झालं पाहिजे. कारण जगामध्ये याचीच अडचण आहे महाराज. कोणी म्हणतं मला तूप वाढू द्या पंक्तीत, पण पत्रावळी उचलायच्या कोणा, आणि ते पाणी कोणा वाढायचं, सदराच्या कोणा उचलायच्या.
तूप कोणी वाढीन पण पत्रवाळी उचलली पाहिजे. आणि पत्रवाळी कोणा उचलली माहिती तुम्हाला? राजसूय यज्ञामध्ये पांडवाच्या भगवंतांना उचलली. हा आदर्श त्या आपल्या जीवनामध्ये आपण घेतला पाहिजे की नीच काम, साधं काम, शेवटचं काम जो करतो तो श्रेष्ठ माणूस होऊ शकतो आणि त्यालाच खऱ्या अर्थानं तो मान मिळू शकतो. ही सेवा आपल्याकडून झालेली आहे. जगद्गुरु तुकोबाराला नाम घेता कापेय म्हणायचं का? त्याचं कारण असं आहे, तुकोबाराय धन्य आहे, तुकोबाराय समर्थ आहे. आता मला वेळ नाही मारत. समर्थ शब्दाला स्वतंत्र कीर्तन होतंय. समर्थ म्हणजे कोण? या जगात देव समर्थ आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती देवाची आहे. तशी त्या देवाच्या चरणाची अनन्य होत जाते सेवा करणाऱ्या संतांची देखील कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे. स्वतंत्र त्याचं वर्णन आहे. पण सगळ्याच भाव आपल्याला विस्तारानं सांगता येणार नाही, पण यांचा एक भाव सांगतो. आपले भगीरथ बाबा नेहमी सांगायचे, सांगतोच. किती मोठा समर्थ होता त्यांचा जीवनातला भाग. तत्कालीन परिस्थितीमध्ये एक अनगडशाह फकीर एक सिद्ध पुरुष होऊन गेले. तुकाराम महाराज सिद्ध होतेच. त्या टायमाला चिंतामण देव सिद्ध होते, पण चिंतामण देवाच्या घरी जाऊन चिंतामण देवाचा अहंकार कमी तुकोबारायांनी केला. तो अनुभवानं आला, तो विस्तार मी करणार नाही. पण तुकोबारायांना देव म्हणतात परिसरात लोक. काय म्हणतात? देव म्हणतात. पण अनगडशाह फकीरावर प्रसंग असा आला की त्याला विठाला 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 विठाला
विठ्ठला विठ्ठला.
रामेश्वर शास्त्रीला तुकोबारायांचा अनुभव आल्याचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. रामेश्वर शास्त्रीला आळंदीला जात असताना, कारण ते आळंदीचे भक्त होते, ज्ञानोबारायाचे भक्त होते, आळंदीला जात असताना अनगडशाह फकीराच्या आश्रमातून ते जात असताना तिथं एक बारव होती आणि त्या बारवेमध्ये त्यांनी मध्यान्ह स्नान केलं. आणि ती बारव पाण्याची अशी होती की तिला अनगडशाह फकीराशिवाय त्या पाण्याला इतरांनी स्पर्श करायचा नाही म्हणून तिला अच्युत बारव असं म्हणायचं. ते ठरल्या रक्षकाने सांगितलं या पाण्याला स्पर्श करू नका. त्यानं सांगितलं पाणी आहे, मला स्नान करायचं. त्याने ते केलं आणि केल्यानंतर त्या रक्षकानं जाऊन सांगितलं अनगडशाह फकीराला की स्वामी, कोणीतरी एक बळजबरीनं आंघोळ करतोय त्या पाण्यामध्ये, कोण आहे म्हणून त्याला ते पाहायला गेले. पाहिलं तर कोणी एक असा विद्वान सद्ग्रहस्थ त्या ठिकाणी आंघोळ करतोय. पण तपी माणसं गरम असतात बरं का, ज्यांना तपश्चर्या असते ना ते गरम असतात. त्यांनी शाप देऊन टाकला, ऐसे ही डुबते रहो. शाप. आता वाणीला सामर्थ्य असलं तर शाप लागतो. आपलं लोक बरं आहे, कोणी कोणाला काही म्हणतं काही होत नाही म्हणून बरं आहे.
पण त्यांच्या वाणीला काय होता? सामर्थ्य होतं. शाप लागला महाराज, अंगाची आग होऊ लागली. पाण्यात गेलं की बरं वाटायचं, पाण्यातून वर आलं की आग व्हायची. आता ते पाण्यात जाऊन बसलं, त्याला बरं वाटलं, पण पाण्यात राहिला तो का मासा आहे का? त्यानं विचार केला की पाण्यात राहून प्रश्न संपणार नाही. मग त्यानं तशीच अंगाला होणारी वेदना घेऊन ज्ञानोबारायांच्या समाधीकडे गेला. आणि समाधीकडे गेल्यानंतर माऊलीला प्रार्थना केली, माऊली माझ्या अंगाचा दाह दूर करा, माऊली माझ्या अंगाचा दाह दूर करा. रात्री बारा वाजता त्याला ज्ञानोबारायांनी स्वप्नात येऊन सांगितलं की तुमचा रोग आळंदीच्या हॉस्पिटलमध्ये जाणार नाही, देहूला तुकोबारायचं हॉस्पिटल आहे, तिथं तुमचा रोग दाखवा, तिथं तो बरा होईल. तुकोबारायचा पत्ता दिला. ज्या गावात रामेश्वर शास्त्री राहत होते त्याच गावात तुकोबारायचं महिमात आणि रामेश्वर शास्त्रीला कळालं नाही. तो ज्ञानोबारायांनी समजून सांगितला आणि मग ज्ञानोबारायांच्या निर्देशाप्रमाणे तो तुकोबारायांच्याकडे आला. आणि येताना मात्र पुढं जासूद पाठवला. जासूद म्हणजे शिष्य. शिष्याला एक निरोप पाठवला की महाराज मी आपल्या दर्शनार्थ येत आहे. त्या जासुदाकडं आलेला निरोप पाहिला. तुकोबाराय इतके दीर्घदर्शी होते, इतके सर्वज्ञ होते, त्यांनी पाहिलं की याची भेट आपल्याला नको, याला लगेचच परत उत्तर दिलं, चित्तशुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. हा पाच कडव्याचा अभंग आहे आणि तो अभंगच एक त्या निरोपाला पाठवून दिला. आणि मध्ये त्या जासुदाची भेट झाली. महाराज मी कशा करता सांगतोय, एकच अभंग होता त्याच्यात. किती होता? एकच अभंग. ती एकच अभंग त्यानं वाचला. याच्यात काय तर अभंग वाचल्याबरोबर त्या वाणीचा असा महिमा, असं सामर्थ्य की एक अभंग वाचल्याबरोबर त्याच्या अंगाचा दाह शांत झाला. मला सांगा, तुम्ही इथं गाथा पारायण करताना गाथा पारायण करताना एक अभंग वाचला तर अंगाचा दाह शांत होतो. अभंग गाथा जर वाचली, पारायण जर केलं तर त्रिविध तापाची झाली असं झाल्याशिवाय राहणार नाही. असं सामर्थ्य त्या तुकोबारांच्या वाणीतलं आणि त्या रामेश्वर शास्त्रीच्या ध्यानात आलं. आणि मग त्याने सांगितलं तुकोबाराय कसे आहेत? समर्थ आहेत. धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया तारील्या जैशालाया, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू. आता इथं ती कथा येते, पूर्ण पूर्ण करायची असेल तर इथं कथा येते ती. आणि मग मला पूर्ण अभंगातून जायचं होतं म्हणून मी कथा सांगितली बरं का, नाही तर मग मी अभंग सोडून पुढं घरी गेलो असतो. पण मला अभंग सोडून घरी जायचं सवय नाही ना. काही माणसं म्हणते महाराजांना राहते का नाही अभंग घेतला पण अभंगाला शिवलेच नाही. आणि काहून शिवलं नाही? अभंगाला.